काय घातलं होतं की? हं? काय घातलं ते?
शर्ट.
काहून? हं?
शर्ट घातलं घातलं.
काहून घातलं होतं? काहून घातलं होतं? झालं का?
काय
झालं?
नाही. व्हिडिओ ठेवला का रे?
नाही बाई.
बाई ओ बल्ले बल्ले.
या ना.
अरे गज झाला गेला.
इतक्या सकाळीच आणलं का?
का बरं?
फॅन बंद करू, आवाज येत नाही.
हा. ये मेरा फेवरेट मग.
फॅन बंद कर.
आता आलो आहे आम्ही, आता आलो आहे आम्ही मानला आहे.
टी बंद कर, फॅन बंद कर.
अर्धा लिटर ठेचं बांधले हे बघा, अर्धा लिटर ठेचं, अर्धा लिटर.
तुलाच मोठं आहे सुटणे, मला नाहीये. मला द्या पा, मला दोन घोडे द्यायला दिसतं.
पप्पा एवढं लागले, मम्मी जाऊन द्या.
मग त्याला नाही द्यायचा.
काजू बदाम बा दादूच्या लक्षात राहील दादूच्या.
मस्त शेरकुरण.
काय काय आणलं?
लय दा दादू.
शेर मस्त.
पप्पा ही खोबरे आणले दोन, ही आणलं एक, दूध द्या आणली.
हे काय म्हणते याला?
काजू बदाम.
अं, काय त्याच्यात टाकत तुम्ही?
अजून मनुके,
हे काय दोन खोबरे,
खोबरे, दूध द्या, दूध द्या काय
तीन खोबरे, तीन.
लाईट लाव ना ग.
दूध द्या का?
लेट लावून
इलायची बिलायची लयच दादे आहे भो, मस्त सगळे दादेच आहे ते आहे ना. एक दादा गेलाच लगे शेरखुरण सामान.
दोन दोन दाद्या आपल्या गावात तीन दादे.
लय लाडाच आहे लगे. इथे ये.
काय?
ओ बल्ले बल्ले ओ ओ तेरी हमारो हमारी बाटो तो हम शाळा में लेके जाएंगे.
मला तर आता करू वाटत नाही, जीवावर आलं मला आता लय.
बल्लाले याला म्हणू का म्हणू का?
आता न करू, चार वाजेल वीस वाजेल कर ना.
हा दादा.
नाही थंड मग येत.
अहो, आता मला जीवावर आलं ना. हळद चढ आता माझ्या अंगावर परत.
मग पिक्चर पाहायला कसं होत तुला?
कोणती बॅग आहे? अरे बाप, गांधीलीच आहे रे.
कुठे?
दूध बॅग आहे बाय, महानंद.
अरे हा.
देवगिरी, देवगिरी महानंद.
ही गांधी
हे बाय, गांधीलीच नाव कुठं आहे? माझ्या माहेराची दूध बॅग.
हा,
माझ्या माहेरामध्ये दूध डेअरी आहे.
गांधी टाकली.
एक मिनिट हा.
थांब मी पाहते. हा, औरंगाबाद दिसते.
गांधेली हे बघ, मिल्क ऑर्डर, जालना रोड, औरंगाबाद. हे हात दादा हात.
कुठे गाणं गांधीला दिसतच नाही याच्या.
हे बा, ऐका शुभासा,
गांधीली.
कुठं
Milk producer and प्रॉक्टिक bye Aurangabad. हे बघ इथं गांधेली बे.
कुठं?
हे गांधेली, गट नंबर सत्त्याण्णव
बाजूला मला दिसणार.
हे काय गांधीली?
एटी गांधेली.
हा, दिसलं दिसलं.
हा
हे गांधेली.
आणि पोस्ट आडगाव. हां, पोस्ट आडगाव. माझ्या माहेरून दूध बॅग येते महानंद.
हा.
देवगिरी दूध आहे इथं.
मग
आणि मम्मी कोणतं नाव बघ बरं.
देवगिरी कशा
माहिती ही गांधेली ही ही
देवगिरी पहिलं नुसतं महानंद होते, आता देवगिरी ते नाही केलं का ना.
ही गांधेली ग गांधेली त्याचं एक
देवगिरी देवगिरी म्हणजे मराठी.
मोठी अं, मोठी दूध डेअरी आहे. तर मी एक दिवस गेले का तर मग दूध डेअरीचा व्हिडिओ नक्कीच करून. सर्वांना हर्षूच्या गाव या चॅनल तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर तुम्ही बघितलं आत्ताच माझ्या माहेराची माहेराला बनतात दूध बॅग. तर अं, गांधेली माझं माहेर आहे ना, तर तिथं मोठी दूध दूध डेअरी आहे. तर मग आता तिथून आणली आहे महानंद दूध बॅग. तर अं, मी एक वेळेस गेले तर नक्कीच तो व्हिडिओ दूध डेअरीचा करून आणेन. खूप मोठी दूध डेअरी आहे. आणि दादून सकाळी सकाळी कटिंग करायला गेला होता, तर दादूची मस्त छान कटिंग केली आहे.
हे आणायला लावलं हे
आणि त्यानं आणलं आहे शिरखुर्म्याचं सायमान आणायला लावला त्यानं पप्पाला. तर खूप दिवसापासून शिरखुर्मा खायचा, तर अं, शिरखुर्मा खायचा आहे त्यांना.
हे बघा
लय दिवसात चालू होतं शिरखुर्मा प्यायचा, शिरखुर्मा प्यायचा.
हे आणलं काजू बदामचे.
काजू, बदाम, खारिका, खोबरं, याच्यात खोबरं आणलेले आहे. आणि मस्त आज मी बनवणार आहे मुलांसाठी शिरखुर्मा. आहे का दादू?
माझ्या फेवरेट. मी पपला आणायला लावलं आणि ठेच पण आणलं. हे बा ठेच, एवढी वाढव ठेच, केवढी
मम्मा शिरतो खुरमध्ये हे बी टाकते, खारी बी टाकते.
हा, आणि टेन्समची बॉटल पण आणायला लावली आहे ना सकाळी सकाळी.
एवढी ठेच. मला बाय दुकानावर भेटत, मला कसं लागतं, मला
नाही,
का ग?
वाटत नाही.
चला, मी आत्ता लगेच दादूला शिरखुर्मा करते लगेच.
आत्ताच करते सकाळी सकाळी.
आ दर्दी दे मला भेटत.
मग तर पुन्हा एकदा. तर आता मस्त आता खारीक बारीक करून घेते, अशी तिनं कट करून घेते आणि तिथं दूध टाकून ठेवलंय वरती.
मस्त शिरखुर्मा तर साहेबांना आणलं आता.
शिरखुर्मा करायचा आहे पोरांना, खूप दिवसांनी चालू होते त्यांचं शिरखुर्मा खायचा आहे, शिरखुर्मा खायचा आहे.
एका दिवशी तर केलता असेल मम्मी शिरखुर्मा.
आम्ही दरवेळेस शिरखुर्मा करत असतो, जेव्हा जेव्हा पोरांना खाऊ वाटला तेव्हा.
मम्मी पहिलं
अजून मिसळ नाही आवडत.
खोबरं.
व्यवस्थित गेली.
हे काय
सांगू अय दादू,
हे काय मम्मी?
काजू बदाम, हे काय काजू बदाम कुठून घेते ना थोडंसं बारीक.
कारुणी कारुणी
हे काय असतं?
हे चारोळी म्हणून असे.
तालुके नाही रे, मनुके
ए, हे हे चारोळी आहे.
मनुके खा खा.
जादा होती तुला पाणी खाली टाकते.
पाणी नको उडू बेटा, बस का.
ए, तो कलर गोल्डन झाला.
हम्म, कर व्हिडिओ.
बस. हे मळी काढली ना तुला.
चला पायाला. ए दीदी, मी करते. चल इकडे. मँगो मँगो मँगो, मी ते नाही खाणार. दोन नूडल्सचा
मस्त कुर्मा मस्त पैकी
दिदो माया आम्ही औषध केलं.
दादाने केलाय, मग दादाने केलंय वाट्या तयार दोन. तर चला मग तुम्ही पण या आता आमच्याकडे शिरकुर्मा खायला. छान शिरकुर्मा झालाय, दादून घेतल्या दोन वाटीमध्ये मस्त.
आपली बाई इथं पण खायला लागली.
आणि फॅनमुळं काही आवाज व्यवस्थित येणार नाही. पप्पाला आवाज येत होता ना हर्षू?
येऊ राहिले ना ते का तिकडेच वाटत त्यांच्या मित्राला बोलत त्यांच्या मित्राला बोल.
हा तर पण पडत का बाहेर नाही आता मग
शील पप्पा.
कशी मज्जा आहे मग. किती किती खर्च आला हो?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. दोनशे रुपयाचा एवढा शिरकुर्मा झालाय आता.
दोनशे रुपये नाही, हे बी आणला आहे ठेसप ठेस
पोरांना चाललं ना श्रीखंड खायचं आहे.
आणि तो दाखिला किती बाहेर दाखवतो
बाबा पायाला बी झटका बसला.
याच्या याच्यातलं का उपयोग नाही.
हा शिजते मला ते वाटत
चारशे ते केलं आणि म्हणजे मला जादा दी, मला जादा दी.
मला कुठे पाहिजे तुला? थंड पाहिजे होते तुला.
इथून पाहिलं असं मग नूडल्स सारखं चाललं होतं.
तीन पण नूडल्सचा चमचा
मी दोघांना भारी चमचे घेतले.
मांजरीन तोडत काय भाकरी या.
कुठे आहे? नाही आम्ही खाल्ल्या.
हम्म, अशा खाल्लं तुम्ही कतरून कतरून.
ए मांजर आलती घरात.
अंड्यावर तू तिथं ठेवा सांगितलं तुम्ही ते.
तू म्हणती ना ठेव मला. का?
का झाला?
शिरकुर्मा
भारी झाला.
झाला का?
नुसतं व्हिडिओ करून
दोनशे रुपये खर्च आला गेला.
दोनशे.
बरं.
आणि तुमची बॉटल पण आणली.
आणि तेच सांगितले पन्नास वेळेस.
आवर पटकन.
अरे मला चमचे द्या बुवा. हम्म. आपण जाऊ.
रुको जरा, सबर करो.
मी जातो.
दिदे राहून दे, ते जे ते राहून दे.
हे का?
राहून दे.
त्याला देऊन पळून गेलते पप्पाला.
शिरकुर्मा खाऊन मस्त झालेला आहे. तर आता दादूचे पप्पा त्यांच्या कपड्याला शिलाई मारते. दीदी तर बसली, हर्षू दुकानात गेली आणि शिरकुर्मा खाऊन दादूचं मन मस्त झालेलं आहे, शांत पण दादू.
फेफस्या आता आम्ही फेफस्या खातो आहे.
आता शेपशा खातोय, एक एक एकच लागत आहे भाडव्याला खायला.
दुकानातलं पाहिजेच लगे.
तू का म्हणते मला?
ते बंद नाही कधी.
तर मग आता आराम करतोय आणि बाहेर भरपूर असं कडक ऊन पडलेलं आहे, लय जोराचं ऊन पडलेलं आहे. गावाकडं असल्यामुळे जास्तच ऊन ऊन जाणवत आहे. तर चला मग आता इथेच व्हिडिओ समाप्त करते.
खतम.
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा.
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.